दिनांक दोन सप्टेंबर एकशे चोवीस रोजी रात्रच्या वेळेस नियंत्रण कक्षाला कॉल प्राप्त झाला की सास उत्कर्ष सोसायटी समोर फुटपाथ वर एका डोक्यात दगड घालून त्याला जीवे ठार मारलेले आहे असे नियंत्रण कक्षाला कॉल प्राप्त होताच नियंत्रण कक्षावरून पोलीस स्टेशन तसेच वरिष्ठ सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याबाबत मेसेज पास करण्यात आला सदरची माहिती आम्हाला प्राप्त होताच सगळ्या घटनास्थळी आम्ही तात्काळ घटनास्थळी हाजर झालो त्या ठिकाणी मान्य पोलीस उपायुक्त झोन सर राजा साहेब त्याचप्रमाणे गुन्हे शाखेचे डी सी पी सी पिळे साहेब सी पी राख मॅडम व आम्ही सर्व स्टाफसह त्या घटनास्थळी भेट दिली असता हे केसमाचा चेहरा चिन्ह विछिन्न झालेला कोणत्या तरी अज्ञात हत्याराने दहा हजार हात्याने मारल्याचे आढळून आले आणि आम्ही त्या मृतकाच्या नातेवाईकाचा तात्काळ शोध घेतला असता सदर मृतकाचा भाऊ विनायक रामचंद्र कुलकर्णी राहणार उत्कल सोसायटी हिटरे झाले त्यानंतर त्यांना घडल्या प्रकारावर त्यांच्याकडनं माहिती अशी की जो मयत आहे तो वासुदेव रामचंद्र कुलकर्णी एच डी एफ सी बँकेमध्ये लोन प्रोसेसिंगच त्यांची कंपनी असून ते रात्र साडेदहाच्या वाजता सुमारास कुटुंबासह जेवण केल्यानंतर नेहमीप्रमाणे रात्रीच्या शतपावली करण्यासाठी बाहेर गेले असताना एक दीड वाजता हा प्रकार घडल्याचं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आडपसर स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तेरा सत्त्याऐंशी न्याय संहिता कदम तीनशे एक, एक तीनशे एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा रजिस्टरी दाखल केला अज्ञात इस्माने अज्ञात कारणावरून त्यांना जीवे ठार मारले असा गुन्हा रजिस्टर दाखल करून तपासाची सूत्रे आमच्याकडे गेले प्रथमता या गुन्ह्याच्या उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून मैताच्या नातेवाईकाकडे मित्र मित्रांकडे चौकशी करता कुठलाही अँगल उघन उघडकीस येण्याच्या दृष्टीकोने प्राप्त झाला नाही त्यावेळी घटनास्थळावर एक दोन चप्पल ज्या मिळालेल्या आढळून आलेल्या होत्या त्या संशयतेच्या अस्थिर याची आमची खात्री झाली त्यानंतर आमच्याकडे कुठलाही उघन उघडकीचा धुवा नसल्याने आम्ही जवळजवळ पाचशे मीटर पर्यंतच्या परिसरातील सर्व सी सी टी व्ही फुटेज स्टाफच्या मदतीने शोध घेतला असता एका ठिकाणी चार चालत जात असताना आम्हाला मिळून आले आणि ते रिटर्न येताना जोरात पळता येत असताना त्यांच्या एकाच्या पायात चप्पल नसल्याचे आढळून आल्याने आम्ही जातानाचे फुटेज परत चेक केले असतात त्यावर जी एका संशयच्या पायात चप्पल पाया होती तीच ती घाटास असल्याची आमची खात्री झाल्याने आरोपी ट्रेस झाले आरोपी त्यावरन त्यांचा आमच्या बातमीदारामार्फत त्यांचे आयडेंटिकेशन केले असता त्यांची नाव समजली त्यानंतर वेताळ बाबा परिसरात त्यांचा स्टाफच्या मतीने शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्यात आलेली आहे त्यातला आरोपी मयूर अं भोसले हा राहणार मुळचा फलटणचा असून तो इथे मामाकडे जवळजवळ सहा महिन्यापासून इथे राहतो त्याचप्रमाणे तीन विधी संघर्ष बालक आहेत त्यांना ताब्यात घेऊन आज रोजी जिवेल कोर्टात आम्ही सादर करणार हजर करणार आहोत त्याचप्रमाणे मेजर आरोपीला आज रोजी मान्य जे एम एफ सी कोर्ट यांच्या समक्ष हजर करून गुन्ह्याची पोलीस कस्टडी रिमांड करून गुन्हाच्या दृष्टीकोन रिमांड मंजूर करून अधिकचा तपास करीत आहोत आरोपींना संशयित आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर गुन्हा का घडला यावर विचारपूस करता त्यांच्याकडनं मिळालेली हकीकत अशी की चार हिसन एकत्र एक रात्रीच्या वेळी जात असताना मृतक हे त्या ठिकाणी वॉकिंग करत असताना यातील आरोपी नंबर येईल मयूर भोसले याचा मोबाईलचे हॉटस्पॉट पाहिजे या कारणावरून मैताबरोबर शाब्दिक वाद झाला त्यांनी मैताला हॉटस्पॉट मागितले असता मैताने ते देण्यास नकार दिल्याने दे आणि त्यात होऊन भांडण झाल्याने त्या रागाच्या भरात चारही आरोपींनी संगणमत करून मयतनाने वासुदेव कुलकर्णी वय सत्तेचाळीस यांना कोयत्यासारख्या हत्याराने वार करून त्यांच्या चेहऱ्यावर तोंडावर वार करून त्यांना जीवे ठार मारलेले आहे